श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर उद्या गुरुवार पण आहे आणि गुरुपौर्णिमा पण आहे. त्यासाठी उद्या तुम्हाला मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे की गुरुपद हे कसं घ्यायचं ते. त्यानंतर तुम्हाला एक दुसरी सेवा पण मी सांगते. खूप सोपी आणि छोटीशी सेवा आहे ही, आणि ती म्हणजे आहे आपल्या घरातील मुलांसाठी आहे. तर आपल्या घरामध्ये लहान मुलं असतातच, कारण ते भरपूर चिडचिड करतात आणि शाळेमध्ये जर जात असेल तर ते पण मुलं अभ्यास करत नाही, त्यांचं मन अभ्यासामध्ये लागत नाही. अशा वेळेस तुम्ही काय करा, हा एक उपाय नक्की करून बघा की तुम्ही अनुभव इतका लवकर येईल, तुम्हीच विश्वास ठेवणार नाहीत. तर अशा वेळेस तुम्ही काय करा, एक पाणी भरून ग्लास घ्या आणि तो ग्लास आपल्या हातामध्ये असा पकडा आणि तुम्ही अकरा वेळेस तारक मंत्राचं पठण करा. अकरा वेळेस तुम्ही तारक मंत्राचं पठण केल्यानंतर त्या ग्लासातलं पाणी तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला द्या किंवा तुमच्या घरामध्ये जे पिण्याचं पाणी आहे त्या पाण्यामध्ये तो ग्लासातलं पाणी ओतून द्या. आणि हे बघा, तुम्ही अकरा दिवस करा. उद्याच्या पौर्णिमेपासून तुम्ही अकरा दिवस कंटिन्यू करून बघा. अकरा वेळेस अकरा वेळेस Tarak mantra अकरा दिवस म्हणा आणि तुम्ही कंटिन्यू करून बघा की तुम्हाला इतका फरक जाणवेल, तुमच्या मुलाच्या अभ्यासामध्ये सुद्धा मन लागेल आणि प्रगती दिसून येईल तुम्हाला. तर बघा, तुम्ही ही एक सेवा करून बघा. आणि हा आणखीन एक तुम्हाला सांगते की आपल्या घरामध्ये जसं उद्याच्या पौर्णिमेपासून satyanarayan पूजन पूजनाला सुरुवात करायची असेल तर उद्याच्या पौर्णिमेपासून खूप शुभ दिवस आहे. तर तुम्ही उद्याच्या पौर्णिमेपासून सत्यनारायणाची पूजा करू शकता. ज्यांना कोणाला शक्य असेल त्यांनी वर्षभरासाठी पण satyanarayan केलं तरी चालतं. म्हणजे दर पौर्णिमेला एका महिन्यामध्ये एक satyanarayan असं होऊन जातो. तर वर्षभर तुम्ही पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत पण सत्यनारायणाची पूजा करू शकता. कारण सत्यनारायणाच्या पूजेने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, भरभराटी, भरपूर धनधान्य, दारिद्रता दूर होते. तर ही सेवा भरपूर अशी prabhavi seva आहे. तर ही सेवा तुम्ही नक्की करून बघा, ह्याचा पण तुम्हाला खूप लाभ होईल. आणि हां, तुम्हाला जर म्हणजे प्रत्येक पौर्णिमेला जर करणं शक्य झालं नाही तर तुम्ही एक पाच पौर्णिमा करून बघा. पाच satyanarayan, सात satyanarayan, अकरा satyanarayan असे सत्यनारायणाची पूजा तुम्ही करू शकता. सत्यनारायणाच्या मांडणीबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. मी मला माझी सत्यनारायणाची जी मांडणी आहे ते त्याबद्दलचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला मी लवकरच घेऊन येईन. तर हा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि भेटूया अशा छोट्या छोट्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.